नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आम्ही घेऊन येत आहोत एक तारखेला नवीन तुमच्यासाठी सरप्राईज. आणि मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मिळेल तुम्हाला नवीन ऑफर. तर मित्रांनो, आता आपण आपल्या नवक्रांतीमध्ये नवीन जी आपण एक कंपनी लॉन्च केलेली आहे त्या कंपनीचं उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. आणि या ठिकाणी आपण ही असा झाड वगैरे बगीचा लावलेला आहे कंपनी. मग आमची आई काय म्हणते ह्याच्याबद्दल आपण ऐकूया. तर काय आई, तुला काय बोलायचं आहे?
मला काय बोलायचं आहे, इथं आपली नवक्रांती ॲग्रोची कंपनी निघालेली आहे, तर तुम्ही अवश्य भेट घ्यायला या. पण पांड हा पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि ह्या तुकाराम महाराजाच्या शिखरापाशी येऊन आपल्या कंपनीत भेट द्यायची.
बर. बर, मग ह्याचं जी काय माहिती आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला निश्चितपणे देणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक तारखेला काय आहे मग इथं?
इथं आपल्या कंपनीचं उद्घाटन आहे, तर सर्व शेतकरी लोकांनी यावं.
कंपनी काय?
कंपनीचं नाव आहे शुगर किंग ट्रॅक्टर
कंपनी. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी कंपनी आणि आमच्या कोणी तुम्हाला तुम्हाला वाटत असेल तर मग कोण येणार आहे, तर कोण पूजा करणार आहे. तर मित्रांनो सांगायची गोष्ट म्हणजे तर आम्ही कुठल्याही उद्घाटनाला कुठला पुढारी वगैरे कोणालाही बोलवत नाही, आपला काही त्यांना विरोध नाही. परंतु मित्रांनो की आपल्या जी काही कंपनीचं उद्घाटन आहे आमच्या स्वतः मातोश्री या ठिकाणी करणार आहात आणि एक शेतकरी बंधू प्रतिनिधी यांच्या हस्ते आपल्या ह्या sugar king tractor company Navkranti agro एजन्सीच्या माध्यमातून आपण ह्याचं उद्घाटन एक एक दोन हजार पंचवीस साली केलेलं आहे. तर मित्रांनो आपल्याकडे अमोल म्हणून आहे, मिस्त्रीचं काम करतात जे काही ट्रॅक्टरचे रिपेरिंग वगैरे. तर आज हे झाडं आपण लावलेले आहेत, तर अमोल ड्रिपर बसवत आहे. अमोल, एक तारखेला काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे कंपनीचं उद्घाटन आहे एक तारखेला.
हा, बर, बर बर, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
सर्व शेतकऱ्यांनी यावं, भेट द्यावी.
तर मित्रांनो आपलं दुसरे दत्ता मिस्त्री पण आहेत, तर त्यांना विचारू एक तारखेला काय आहे दत्ता?
एक तारखेला आपल्या कंपनीचं उद्घाटन आहे, तरी सर्व शेतकरी मित्रांनो जरूर या.
धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, बघा तर या ठिकाणी हे जुना अकलूज रोड आहे, पंढरपूर पासून हे बायपास आहे आणि बायपास मधून तुम्हाला इथं एक किलोमीटरचा हा डिस्टन्स आहे. तर तुम्ही म्हणचाल की किती लांब आहे, पंढरपूर पासून निश्चितच सहा किलोमीटर अंतर आहे. आणि बाहेर काय घेतलं तर इथं शेतीविषयक सगळी अवजारं आपण शेतकरी बांधवांसाठी या ठिकाणी बनवणार आहोत. या पद्धतीनं हे झाडं वगैरे लावलेली आहेत, कारण अं, जी काही निसर्गाची वातावरण या ठिकाणी बनवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही इथं आला तर तुम्हाला या ठिकाणी सगळी अवजारं, ट्रॅक्टर सगळं पाहायला मिळेल. आणि मग तुम्ही इथं कुठलीही वस्तू तुम्हाला जर घ्यायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. नवे नवे इथं आल्यानंतर तुम्ही ती वस्तूचा डेमोसुद्धा घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट का तर या ठिकाणी तुम्ही पाठीमागं दोन एकर रान आहे आणि हे एकर असं तीन एकर क्षेत्र आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जी वस्तू आवडेल, उदाहरणार्थ कोळपा असेल, त्यानंतर आपल्याकडे पॉवर विडर असेल, त्यानंतर आपल्याकडे ट्रॅक्टर असेल, शुगर किंग, असे सगळ्या वस्तूंचा तुम्ही डेमो या ठिकाणी घेऊन नांगर चालवा, पेरणी यंत्र चालवा, त्यानंतर तुम्हाला जी काय वस्तू चालवायची आहे ती इथं चालवून बघा आणि मगच खरेदी करा. अशा हेतून आपण महाराष्ट्रातील आणि भारतातील सगळ्यात मोठं ॲग्रोमॉल या ठिकाणी आपण या ठिकाणी अं, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत आहे एक तारखेला, एक एक दोन हजार पंचवीस साली मित्रांनो. तर मित्रांनो ह्याच्या आतमध्ये काय आहे हे आज मी तुम्हाला नाही दाखवणार, कारण एक तारखेला तुम्हाला जर ना वेळ मिळाला तर जरूर प्रत्यक्ष पाहायला या, आणि जर तुम्हाला वेळ नाही मिळाला तर आमचा व्हिडिओ नक्कीच एक तारखेला तुम्हाला येईल, एक तारखेला संध्याकाळी सहा वाजता. तर मित्रांनो त्यावेळेस तुम्हाला अं, सगळं आतमध्ये काय आहे, काय आम्ही बनवलेलं आहे, सगळा व्हिडिओ या ठिकाणी येणार आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.